मोरया. चोर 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 चोर. बाहेर आहे ना, बाहेर फुल जोरात पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवू का? पडदा उघडा ना भाऊ. हे बा, फुल जोरात वातावरण आहे, पावसाचं ढगाळ वातावरण आणि त्यात आम्ही मंडळात बसले. अख्खा पडदा वाला आलेला आहे. अरे घरी वय, घरी वय, घरी वय. ते ब्लँकेट नीट ठेवा फक्त. माझं घरून आणलेलं आहे राव मी.
अरे काय नाही.
त्याच्यावर हे ठेव ना, हे ठेवून त्याच्यावर हे घाल ना.
हा, तू इथं
हे ठेव त्याच्यावर. आता काय करायचं ते कर.
बस का?
हे खराब नको यार, रात्री झोपायचंय मला त्याच्यावर.
हा, त्याच्यावर झोपायचंय का ते अंगावर घेऊन झोपायचंय?
हा, तेच अंगावर घेऊन झोपायचं.
अरे ते नाही, अरे भाऊ, आमच्या व्हिडिओ कोण काढायला? अरे बाबले, काय करू राहिले रे आपले
का रे? अरे तू त्याच्या अंगाला आलतो ना तुला. तो अरे खोरान खोरान. आता आहे ना, सगळेजण घरी गेलेले, आम्ही चार पाच जणच राहिलेलो इथं. झोपायचं नियोजन आहे आमचं. आता काय झोपणार नाही हा यो बी नाही, आम्ही दोघं. यांनी बाज आणलेली मित्रांनी एका, तो गेलेला आहे घरी आणि आम्हाला ऑलरेडी बाज आहे.
नांद करते का? झोपायला यावंच लागन मंडळामध्ये.
ते पण किती, 10 दिवस.
ते पण 10 दिवस.
अजून संख्या वाढलेली इथं गप्पा आणायला. इथं नुसते वाघाचे किस्से सांगू राहिले यांचे. हे म्हणतो मला वाघ दिसला, ते म्हणतो मला वाघ दिसलाय.
7 किलोमीटर आतमध्ये कोणात गेलो ना. अरे मग ते शेळके सराचा रोड आहे तो. काय माहिती शेळके कोणाला गेलो आणि आम्ही जेवायला नेमकी बसलो, तुम्हाला सोडायला लागलो बालू आणि कुत्र लागलं भुकायला.
सरांना सोडा गेलतो आपण तेव्हा ना, साग्या चालवला होता आणि मी मागं बसलो.
गाडी म्हटलं ते लोक काय म्हणे लगेच मेंढ्यावाले, तगर आला आणि तगर आला. आता मी म्हणलं तगर काय, आता काय काय बोलणार आहे. आणि जेव्हा आला ना ते जेवण करू राहिले आणि मी नाही कुठून बसलो.
ही क्लिप घ्यावा लागेल.
अंतर केवढं म्हणजे अशी इथं मेंढ्या मेंढ्या लागल्या असे. आम्ही आलो पाच सहा जण असे, पण अंतर लांब होतं रे भाऊ. ते म्हणणं येत म्हणे असं काय
तू गप, तू उठून खाऊन हातच नका राहते पण एवढे एकदा घातला ना डायरेक्ट हातच पाटत आला.
पंजा आला होता काही बारा जण. आपण ते मार झालं, ते वाडीवर गेले ते काय नाही, इथं लय वेळा वाघ आला आमच्या तिथं वाघ
पलीकडे ऊस तोडायला.
नव्हता का?
तो पोऱ्या नाही पलीकडचा. कचरू इकडच्या दोन साऱ्या सोडून ऊस तोड राहिला आणि तो पोऱ्या तिकडून. आणि यांनी मला वाटतं एक दोन दिवस आधी किल्ला उचलले होते, हाताळले होते. डायरेक्ट अटॅक केला ना त्याच्या हातावर इथं.
मुजावर.
वाचला तो, कोयता होता म्हणून वाचला.
काय झालंय, गप्पा मारून झालंय, पण आता त्यांना एकट्या एकट्यांना घरी जायचंय.
हा ना.
आमचं काय, आम्हाला झोपायचंय.
पाऊस तर चालूच आहे वरून, त्याचं काय एवढं नाही.
पावसात कुठं येणार आहे बिबट्या बाहेर?
त्याला घरी जायचंय अंधारात, ते पण लाईट नाही, काही नाही.
छत्री कोणी आणली?
ए राहू दे ना, सकाळी पाऊस चालू असला आम्हाला घरी जायला काम आहे.
ते चायना नेपाळमध्ये नाही राहत का तशीच आहे.
अरे मग छत्री तू घरी जाय, छत्री परत घेऊन ये.
चायना नेपाळमध्ये तशी डिझाईन.
छत्री परत सोडायला इथं. बाहेरून डिझाईन तुला. आज झोपलेला आहे. आता त्याची पूजा बिजा करू संध्याकाळी झोपेल्या. दमनी दम जरा जरा झोपेत. अये.
त्याला प्रसाद ठेवला नाही.
नको येऊ.
मुंग्या होत्या ना बरं का त्याच्यापाशी.
कडाला दोन काच टूप फक्त. बाप.
असं अरे अरे असं राहिलाय तो, जागा आहे तो.
तुला जागा जागा नाही इकडे. जागा नाही रे, जागा
नाही. साऊंड चालू करून त्याच्या कानापाशी.
वाजलं ना मी तर म्हणतो डायरेक्ट संपलं ना आपण. आता आता झोपेल ना मस्त.
आता नाटकं करू राहिला.
अरे गणपती
मोरया.
उठला का? अजून करू राहिला काय करू राहिला जायचे तू? रात्र आहे तुला.
एखादं गाणं सांगणार राव भारी.
तुला एक वाजल्याला कळत होतं.
आता
रात्रीचे 1 वाजल्याला कळत होतं तुला एक.
उद्या आहे ना राजगिऱ्याचे लाडू घेऊन घेऊ आपण इथं. पोरांना काय म्हणायचं नाही रे भाऊ, उद्याच्याला प्रसाद ठेवा लागतो. राजगिरा डायरेक्ट गायब करून टाकायचा. दर
चोर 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 चोर. हे आण्याला हान. काय रे, आता आम्ही गावातल्या मंडळात आलेलो आहे. ना, आम्ही गावातल्या मंडळात आलो होतो. किती वाजलेले रे आता रात्रीचे?
12 वाजून 4 मिनिटं.
12 वाजून 4 मिनिटं आलेले आहे. भूक लागलेली आहे. या भावांनी ना आमच्यासाठी रात्री 12 वाजता वेळ उपलब्ध केलेली आहे. वा अध्यक्ष वेळ सांगून झोपलेले आहे. एक ते दुसऱ्या काय चालू आहे काय काळा हेडफोन कानात घातले. ऑपरेटिंग करायला काय हो रात्रीची? अरे वा, फोन आला हो त्याला लगेच बळच. महेश, तुला काय होतंय?
उपाध्यक्ष द्या.
हा बा, भेळ आला जाईल दोघं जण. हा आणि हा झोपेल आहे. हा थोड्या वेळाने भेळ खाताना दिसन तुम्हाला. आणि ना 12:30 वाजता भेळ आणलेली आहे आपल्याला. खूप करे काट काय आणलं, कट्टर कार्य करताय. याला भेळ खायची पण उठ ना काऊन आपाप देतो काय ना आता मागून माय. सूर्य.
कांदा बिंदा.